लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिशोर, तालुका छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित एम.जी.एम. हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून योग्य उपचार न करता हलगर्जी केल्यामुळे पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला, अशा आशयाची तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार गृह वसुधा बागुल यांनी या प्रकरणात योग्य तो तपास करून कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश तपास यंत्रणेला दिले आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे प्रकरण ताजे असताना छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित हॉस्पिटलची चौकशी करण्याचे आदेश प्राप्त झाल्याने यामुळे येथील आरोग्य क्षेत्रात खळबळ माजली आहे. पिशोर येथील तक्रारदार संतोष परभत जाधव यांनी दिनांक 17 मार्च 2025 रोजी केलेल्या तक्रारीचा आशय पुढीलप्रमाणे. तक्रारदार संतोष परभत जाधव, राहणार पिशोर, तालुका कन्नड यांच्या पत्नीच्या छातीत आणि पोटात अचानक कळ येत असल्याने त्यांनी दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांच्या पत्नीस प्रथम पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. येथे प्राथमिक उपचारानंतर त्यांना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जाण्याचा सल्ला देण्यात आला. यामुळे संतोष जाधव यांनी त्यांच्या पत्नीला त्याच दिवशी रात्री एम.जी.एम. हॉस्पिटलमध्ये दाखल केले. येथे मध्यरात्रीपर्यंत उपचार केल्यानंतर येथील डॉक्टरांच्या पथकाने पत्नी ठीक असून सर्व व्यवस्थित असल्याचे सांगितले. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेदरम्यान सोनोग्राफी करण्यासाठी रुग्णाला पुन्हा घेऊन या, तोपर्यंत एखाद्या नातेवाईकाकडे राहा असे सांगून पुढील उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये न थांबवता मध्यरात्रीनंतर 2 वाजता रुग्ण पत्नी जाधव यांचा मोठा मुलगा, पत्नीचा भाऊ, भाऊजाई या सर्वांना हॉस्पिटलमधून अक्षरशः हकलून लावण्यात आले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 फेब्रुवारी रोजी स्वतः संतोष जाधव, त्यांचा मुलगा, पत्नीचा भाऊ आणि भाऊजाई हे सर्वजण सकाळी एम.जी.एम. हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफीसाठी घेऊन येत असताना संतोष जाधव यांच्या पत्नीस रक्तदाब वाढून रक्तातच हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यातच पत्नीचे निधन झाले. हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी आदल्या रात्रीत जर योग्य उपचार केले असते तर माझ्या पत्नीचा जीव वाचला असता, असा आरोप संतोष जाधव यांनी एम.जी.एम. रुग्णालयावर केला आहे. पत्नीला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याच्या तारखेचे हॉस्पिटलमधील सर्व सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी करावी अशी मागणीसुद्धा या तक्रारीत करण्यात आली आहे. या सर्व तक्रारीची दखल जिल्हाधिकारी कार्यालयाने घेतली आणि नायब तहसीलदार गृह वसुधा बागुल यांनी पोलीस आयुक्तांनी योग्य तपास करून कारवाई करण्याचे निर्देश 2 एप्रिल रोजी तपास यंत्रणेला दिले आहे.
किशोर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. माझ्या पत्नीस 26/2/2025 रोजी इथं सरकारी घाटी रुग्णालयात किशोरमध्ये ॲडमिट केले. त्यानुसार त्यांनी छातीत व पोटात दुखत असल्यामुळे संभाजीनगर या ठिकाणी जाण्यास सांगितले. त्यानुसार आम्ही एम.जी.एम. दवाखान्यात ठीक 10 वाजता ॲडमिट केले. त्यानंतर त्यांनी मला माझ्या मुलास व माझ्या पत्नीच्या भावास, भावजाईस हे तिथं होते. त्यांनी सांगितले की बा त्यांना 2 वाजता सुट्टी दिली व त्यांना सांगितले की बा तुम्ही परत 10 वाजता घेऊन या सकाळी, त्यांच्या नॉर्मल दुखत आहे. यानुसार त्यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या पत्नीचा ठीक 10 वाजता 27 तारखेला मृत्यू झाला. याला कारणीभूत एमजीएमचे डॉक्टर व दवाखाना असून यांनी आरोग्यमंत्र्यांनी तातडीने या डॉक्टरवर व दवाखान्यावर कारवाई करून तातडीने गुन्हे दाखल करून सस्पेंड करण्यात यावे, नसता मंत्रालयासमोर उपोषण करण्यात येईल. याची दखल तातडीने घेण्यात यावी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.